काल परवा दिल्ली जे स्वातंत्र्य दिनाचं भाषण झालं त्याच्यामध्ये मोदींनी आरएसएसचा जो उल्लेख केला त्याच्यावरनं बऱ्याच जणांनी टीका केली की स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान हे देशाचे असतात, पण मोदी आरएसएसला खुश करण्यासाठी बोलतायत, उल्लेख करतायत, अशी एक टीका किंवा त्यांच्यावर बोललं गेलं. कारण मोदींच्या तर रिटायरमेंट जवळ आली आणि आरएसएसकडून पुश केलं जातं त्यांना रिटायरमेंटसाठी. या सगळं तुमचं काय अंदाज आहे, तुमचं काय मत आहे?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ज्याचा मी स्वयंसेवक आहे हे कधी लपवून ठेवत नाही, कधीच लपवून ठेवत नाही.
हम्म. हम्म.
आणि हे गॅरंटेड सांगतो विशाल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देशाचा पंतप्रधान कोण असावा हे ठरवत नाही.
हम्म. हम्म.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मुख्यमंत्री कोण बनवावा हे ठरवत नाही. खासदार कोणाला करावं आणि आमदार कोणाला करावं यात आपलं लक्ष घालत नाही.
हम्म.
गॅरंटेड सांगतो, म्हणजे खात्रीने यात लक्ष घालत नाही. हां, एका गोष्टीत लक्ष नक्की घालतो, जो बनेल तो संघाच्या चरित्र निर्माणाच्या प्रक्रियेतून आलेला असावा याची काळजी तो घेतो. आणि ही काळजी 100 वर्षापासून घेतोय.
हम्म.
100 वर्षापासून, 100 वर्षाची तपश्चर्या आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या तपश्चर्येनंतर आज देशात सर्वाधिक मुख्यमंत्री संघ स्वयंसेवक आहेत.
बरोबर.
देशाच्या पंतप्रधानाला 12 वर्ष झालं तो संघ स्वयंसेवक आहे. मोदींनी संघाचा उल्लेख करणं, एक गोष्ट छातीत ठोकून सांगतो विशाल, आणि ती कुणीही मान्य करावी लागेल. 100 वर्षाचा इतिहास असलेलं एक संघटन मला दाखवा, सामाजिक संघटन, गैरराजकीय संघटन एवढ्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे.
हम्म.
आहे कोणतं?
हम्म.
गैरराजकीय, ज्याचा राजकारणाशी दुरान्वयानं संबंध नाही, सामाजिक कार्याशी आहे, चरित्र निर्माणाशी आहे,
हम्म.
सेवा प्रकल्प उभा करण्याशी आहे, असं कोणतंही संघटन 100 वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे असं दिसणार नाही. आणि अशा सामाजिक संघटनेचा उल्लेख करणे याचा मोदींनी मस्का लावायचा आहे, हे लावायचं आहे, याचं काहीही कारण नाही आहे. 1998 साली सुद्धा मोदी साधे गुजरातचे हे असताना बोललेले होते, पण मुख्यमंत्री सुद्धा नाही हा, गुजरातचे एक प्रभारी होते तेव्हा बोलले होते की संघ चरित्र निर्माणाचं काम करतो, तो भाजपच्या कामात लक्ष घालत नाही, ती जबाबदारी संघाची नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि प्रश्न हा आहे रिटायरमेंटचा. तुम्ही 1947ला नेहरू झाल्यावर नेहरू नंतर कोण असा प्रश्न विचारला? 15-16 वर्ष नेहरू नंतर नेहरू, नेहरू नंतर नेहरू, नेहरू नंतर नेहरू, नेहरू नंतर इंदिरा, इंदिरा नंतर राजीव, राजीव नंतर सोनिया, सोनिया नंतर राहुल, हेच आहे.
हम्म. हम्म.
मग मोदी नंतर कोण या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी मोदी नंतर मोदी एवढंच आहे.
आणि तो मोदी असेल संघाच्या संस्कारातलाच.
हम्म.
मोदीनंतर कोण? तर मोदी. आणि तो मोदी असेल संघाच्या संस्कारातला.
हम्म.
त्यामुळं संघाचं नाव घेणं हे अपरिहार्य आहे. बापाचं नाव सांगावं लागतं, बापाचं नाव सांगितल्याशिवाय आईचं, आता तर आईचं लावायला सुरुवात केली आहे. आणि मोदींसाठी, भाजपच्या नेत्यांसाठी संघ माय आणि बाप मिळून आहे.
हम्म.
त्यामुळे ते नाव घेणं कशाला घ्यायचं आणि तो देशाचा स्वातंत्र्य संग्राम होता असं काही नाही. देशाच्या स्वातंत्र्यात संघाचं सुद्धा तेवढंच योगदान आहे. ते नाव घेणार, ते घेतल्याचा आनंद स्वयंसेवकाला होणार.
हम्म.
मोदी नंतर मोदीच असणार. रिटायरमेंटची चिंता मोदीच्या विरोधकांनी करू नये. जब तक टायगर जिंदा है तब तक टायगर म्हणूनच राहणार. हे लिहून घ्या, या वाक्याला तुम्ही काढून ठेवा, रील करा. मोदी नंतर कोणतं मोदी हे तुमच्या लक्षात येईल.